नमस्कार मित्रांनो, आज आपण या व्हिडिओच्या माध्यमातून Pm किसान योजना यातील भरपूर शेतकऱ्यांना आता एको एकोणावीसवा आणि वीसवा हप्ता मिळाला नाही याची माहिती आपण आज या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. तर यामध्ये आपण सविस्तर त्याची माहिती पुढील प्रमाणे कशी आहे, काय करायचं आहे, आपल्याला त्याच्यावरती पर्याय काय आहे याची सविस्तर माहिती तुमच्या पुढं सांगण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर शेतकरी मित्रांनो, तुमचं Krushi pradhan यूट्यूब चॅनलवरती पुन्हा एकदा सर्वांचं स्वागत आहे. तुम्ही Krushi pradhan यूट्यूब चॅनलवरती जर नवीन असाल तर अशाच माहितीसाठी चॅनलला सबस्क्राईब, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका, जेणेकरून तो इतर शेतकऱ्यापर्यंत पोहोचेल. तर शेतकरी मित्रांनो, सर्वप्रथम आपल्याला काय करायचं आहे, गुगल क्रोम ओपन केल्याच्यानंतर P M Kisan dot G O dot in अशी एक वेबसाईट टाकायची आहे. वेबसाईट टाकल्यानंतर सर्वात पहिली तुम्हाला ती Pm किसान योजनाची वेबसाईट येऊन जाईल. ऑफिशियल वेबसाईट वरती आल्यानंतर क्लिक केल्यानंतर तुमच्यासमोर असा एक डॅशबोर्ड ओपन होतो. यामध्ये तुम्हाला पहिलं ऑप्शन दिसतं न्यू फार्मर, त्यानंतर खाली ई के वाय सी असं ऑप्शन दिसतंय आणि त्याखाली जर तुम्ही बघू शकता आपल्याला वीसवा हप्ता हा दोन ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी पडलेला आहे. म्हणजे ही आपली Pm किसान योजनेची ऑफिशियल साईट आपल्यासमोर आहे. तर आता यामध्ये आपण जाणून घेऊया की सर्वप्रथम आता भरपूर शेतकऱ्यांना एकोणावीसवा आणि वीसवा हप्ता पडला नाहीत, याचे कारण काय आहे. तर तर आपण खाली आल्याच्या नंतर आपल्याला इथं योजनेचे अपात्र निकष असं दाखवले जातात. यामध्ये खालील उच्च आर्थिक श्रेणीला व्यक्ती योजनेच्या लाभासाठी पात्र असणार नाहीत. एक नंबरला सर्व संस्थापक जीवनधारक अशी शेतकरी कुटुंब खालीलपैकी एक किंवा अधिक श्रेणीचे संबंधी आहेत. यामध्ये फक्त एक शेतकरी एका कुटुंबातील लाभ घेऊ शकतो. तर आपल्याला म्हणजे आपल्या राशन कार्डवरती जर चार खातेदार असतील तर त्यामध्ये फक्त एक महिला आणि एक पुरुषांना याचा लाभ लाभ मिळतो Pm किसान योजनेचा. तर शेतकरी मित्रांनो, आता Pm किसान योजनेचा लाभ मिळण्यासाठी तुम्हाला तुमचे राशन कार्ड हे वेगवेगळे करावे लागतील. आणि आपण आता बघून घेऊया की याच्यासाठी आपल्याला ज्या लाभार्थ्यांना पी Pm किसान योजनेचे हप्ते मिळत नाहीत तर त्यासोबत आपल्याला काय करायचं आहे, त्याच्यासोबत तिथं त्रुटी आपल्याला कशी चेक करायची आणि त्रुटी चेक केल्याच्या नंतर आपल्याला पुढे काय पर्याय करायचा याची सविस्तर माहिती जाणून घेऊया. तर इथपर्यंत आला जा तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आता आपण मेन पेजवरती आल्याच्या नंतर आपल्याला थोडं खाली यायचं आहे. खाली आल्याच्या नंतर इथं आपल्याला एक महत्त्वाचं ऑप्शन आता Pm किसान योजनेवरती अपडेट झालेला आहे. तर तुमच्यासमोर इथं बघा, आल्याच्या नंतर अपडेट मिसिंग इन्फॉर्मेशन असं एक आता नवीन ऑप्शन Pm किसान योजनेच्या डॅशबोर्डवरती अपडेट झालेला आहे. याला क्लिक केल्याच्या नंतर आपल्याला समोर जाऊन असा आपल्यासमोर एक पेज पुन्हा एक ओपन होतो. यामध्ये आपल्याला आधार क्रमांक टाकून आणि कॅप्चर कोड टाकून इथं सर्च करायचं आहे. आता ही वेबसाईटवरती नेमकंच अपडेट झाल्यामुळं ही पुढं इथून पुढं जात नाही आहे, त्यामुळे आपल्याला आता याच्या पुढे जाता येणार नाही. तर आता इथं तुम्ही चेक करत राहायचं एक ते दोन दिवसाला आणि यामध्ये गेल्यानंतर इथं आधार क्रमांक टाकून कॅप्चर कोड टाकल्यानंतर तुम्हाला सर्च या बटनवर क्लिक केल्याच्यानंतर तुमचं Pm किसान योजनेचे पैसे कोणत्या कारणामुळं येत नाही याची माहिती तुम्हाला समोर दिसणार आहे. आणि तुम्हाला त्याची माहिती दिसल्यानंतर कुठला कागदपत्र जर त्यामध्ये अपलोड करायचं असेल त्याच्यासुद्धा तुम्हाला ऑप्शन तिथे येणार आहे. आणि जर सात बाराचा काही प्रॉब्लेम असेल किंवा राशन कार्डचा काही प्रॉब्लेम असेल किंवा तुमच्या आधार कार्डची बँक सीडिंग किंवा आधार कार्ड अपडेटला आले असतील, अशा सर्व तुमच्या चुका ज्या काय आहेत तिथं तुम्हाला त्या अपडेट दिसतील. त्यामध्ये तुम्हाला तिथं गेल्याच्या नंतर आपल्याला तिथं जे योग्य ते माहिती आपल्याला तिथं अपलोड करायची आहे. ही वेबसाईटवरती हा हा डॅशबोर्ड हे आपल्याला फार्मर कॉर्नरवरती आता नवीन अपडेट झालेला आहे, जेणेकरून भरपूर शेतकऱ्यांना एकोणावीसशे आणि वीसव्या हप्त्याचे पेमेंट मिळाले नाहीत आणि काही शेतकऱ्यांना एक दोन हप्तेच मिळालेले आहेत, परंतु बाकीचे हप्ते त्यांना आतापर्यंत मिळाले नाहीत. आणि ज्या शेतकऱ्यांना Pm किसानचे हे दोन हप्ते मिळाले नाहीत त्यांना नमो शेतकरी योजनेचे सुद्धा हप्ते मिळालेले नाहीत. तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही मिसिंग अपडेट इन्फॉर्मेशन यावरती गेल्याच्या नंतर तुम्हाला ज्यावेळेस साईट पूर्णपणे क्लिअर चालू होईल त्यावेळेस तुम्हाला तिथे पुढे तुमचे काय त्रुटी आहे ती शंभर टक्के तिथे दाखवेल. आणि जी काही त्रुटीत असेल किंवा तुमचे सात बारा, आधार कार्ड, राशन कार्ड आणि बँक सीडिंग असे भरपूरसे प्रॉब्लेम आपल्या Pm किसान योजनेमध्ये दाखवतात. तुम्हाला जो प्रॉब्लेम तिथं दिसेल त्याच्यावरती क्लिक करायचं आहे आणि क्लिक केल्याच्या नंतर तुम्हाला तिथं ते डॉक्युमेंट अपलोड करायला ऑप्शन येणार आहे. डॉक्युमेंट अपलोड केल्याच्या नंतर आपला हा डेटा Pm किसान योजनेमार्फत शासनाकडे जाणार आहे. शासनाकडे गेल्याच्या नंतर त्यावरती व्हेरीफाय केल्याच्या नंतर तुम्ही जर योजनेसाठी पात्र असाल तर तुम्हाला योजनेचा लाभ हा पुन्हा चालू केला जाईल आणि तुमचे राहिलेले हप्तेसुद्धा तुम्हाला परत पडायला सुरुवात होतील. तर शेतकरी मित्रांनो, अशा पद्धतीने मी तुमच्यापर्यंत Pm किसान योजनेचे थकलेले हप्ते याची माहिती सांगण्याचा प्रयत्न केलेला आहे. व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये माहिती द्यायला विसरू नका. तुम्हाला यामधून काही मदत झाली असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका. आणि इथपर्यंत आला तर Krushi pradhan यूट्यूब चॅनलला एकदा सबस्क्राईब करा, जेणेकरून शेतीविषयी आणि शेतकऱ्याविषयी अशीच माहिती तुमच्यापर्यंत येत राहील. तर पुन्हा भेटूया अशीच नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद. राम राम.